वंचित बहुजन आघाडी कोल्हापूर जिल्हा स्तरावरील सर्व पदाधिकारी, तालुका प्रमुख व पदाधिकाऱ्यांची महत्त्वाची आढावा बैठक सर्किट हाऊस कोल्हापूर येथे पार पडली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष प्रमोद कदम होते. प्रारंभिक भाष्य जिल्हा सचिव अरुण जमणे यांनी केले. बैठकीत आगामी चार महिन्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रणनीती आखण्यात आली. माननीय ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांच्या आदेशानुसार भाजप वगळता इतर कोणताही पक्ष वंचित सोबत सन्मानपूर्वक युती करण्यास तयार असेल तर वंचितही ताकदीने युतीतील उमेदवारांना विजयी करण्यासाठी कटिबद्ध असेल, असा ठाम निर्णय यावेळी घेण्यात आला. कोणताही पक्ष वंचितला गृहीत धरल्यास वंचित बहुजन आघाडी जिल्ह्यातील सर्व निवडणुका स्वबळावर लढवेल, असा इशाराही बैठकीत देण्यात आला. यासाठी प्रत्येक गाव पातळीवर पक्ष संघटना भक्कम करण्याचं आवाहन करण्यात आले. या बैठकीस उपाध्यक्ष प्रकाश कांबळे, बी आर कांबळे, दामाजी जाधव, जिल्हा सचिव जनार्दन गायकवाड, हातकणंगले तालुका अध्यक्ष संदीप कांबळे, शिरोळ तालुका अध्यक्ष नितीन कांबळे, करवीर तालुका अध्यक्ष अरुण सोनवणे, कोल्हापूर शहर अध्यक्ष अमित नागठिले, युवा अध्यक्ष आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.